नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांना आज ब्लॉग काढायला लागलो आहे, कारण कामाच्या शेतामधील कामं भरपूर होते, त्याच्यामुळं ब्लॉग काढता येत नव्हते. तर आज चला म्हणलं सकाळी सकाळी काढा. तर जवळजवळ सकाळचे दहा वाजलेत आणि निघालो आता. हे आपले गाईच्या दुधाचा कॅन आणि संध्याकाळची खिचडी राहिलेली शिळी ती कोंबड्याली खायला. तर ब्लॉग आपला कंटिन्यू करा. जय बाप्पा, पैसा
पैसा पैसा
पैसा बाबा, केवढ्याला द्यायची खिलार मोरली?
काय
आऊ
काय
हां हे आऊ आठला मागायलास का? लय झाले ना पैसे.
पत्रिकेचे ठेवा.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आपल्या आखाड्यावरती. तर तिकडे ते आपला डॉगी आणि गाय बांधलेली आणि इकडून आपलं गेट चालू आहे. तिकडलं गेट बंद करून ठेवलं आहे आणि इकडलं चालू आहे गेट, कारण तिकडून जास्त वर व्हायली म्हणून इकडलं गेट आपण चालू केलेलं आहे. तर हे काढून घेऊ. तर बघा मित्रांनो, इकडं आपल्या तीनच कोंबड्या राहिल्यात, पाच होत्या ती. तर आता हे भात आणलेला आहे, त्यांनी टाकून घेऊ. बघा कशा खायला लागलेले आहेत. त्यांचं बघा आता तीन कोंबड्या त्यांनी तेवढा भात बी सरत नाही, त्यांनी काही सोडायची बी गरज नाही आता. तर मित्रांनो बघा, हे आपला आकडा आता. हे बघा आपला गोरा केवढा झाला मध्ये, त्याला जवळजवळ एक दीड एक महिना झाले. आणि हे आपला आकडा आहे, बघू शकता. जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी दाखवायला लागलो आहे. तर जुने आली पहिल्या एक व्हिडिओ टाकलेला आपण ह्याचा. तर ही कुठे घेतलेली आपण जवळजवळ सोळा हजारला. आणि बघू शकता इकडं ते आपली बैल तिकडं बघा. ह्या कुटीमुळं फायदा असा झाला की आपली बाजरीची वैरण अशी खात नव्हती म्हणून कुटी आणली होती. ते बघा बैल आपला किती तयार झाला आहे. हे बघा कसे खाऊन इकडे झोपलेत. ते तिकडं गाय बसली मस्तपैकी. इकडं आंबे, आपले आंबे बघा किती झाले तर केवढाही. आणि ही आपला घास इकडं आपण बेंड्यासाठी राखला मित्रांनो. तर ही घास आपल्याला तिकडं ऊसाच्या रानामध्ये लावायचा, कारण आपल्याली गायला हिरवं चारा हे करायचा, लावा लागवड करायची त्याच्यामुळं. तर ही घास जर कोणाला ओळख असेल तर कमेंट करून सांगा. आणि नंतर जर माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी सांगतो तुम्हाला ह्या घासाची जात कोणती ती. तर कमेंट नक्की करा मित्रांनो. हे बघा इकडं आपले आंबे. तर अशा पद्धतीने आपले आंबे झालेत. तर हे मोठे आंबे लय आंबा आंबे आले नव्हते, तर पुढल्या वर्षी आंबे येतील. तर बघू शकता इकडं. तर आता आपल्याला पाणी बिणी पाजून त्यांनी सगळ्याली कुटी टाकून घ्यायची. गायला टाकायची गरज नाही, फक्त तिला पाणी पाजायचं अकरा वाजता सकाळीच तिला टाकलेलं आहे. तर फक्त त्या बैलाला ते पाणी पाजून आपल्याला खायला टाकून घ्यायचं आता. तर मित्रांनो त्यांना खायला टाकण्याच्या आधी आपलं हे ड्रेसिंग आहे ते चेंज करून घेऊ आता. तर मित्रांनो बघा दोन जनावर पाणी पाजलीत पण एक बी पाणी पिलं नाही. आता राहिला फक्त आपला खिलार, तर त्याला पण पाणी पाजून घेऊ आपण आता. तर पित आहे का नाही त्याला पण बघू आपण. तर बघा मित्रांनो ह्यानं बकेट सगळी पार केलेली आहे आणि ह्याची तहान संपलेली आहे. तर एक बकेट पिलं बघा कसं बम झाला आता. आता याला काहीच करायची गरज नाही. तर मित्रांनो बघा आता एवढी कुटी राहिली. आता ही कुटी आधी मी बैलाला टाकून घेतो, कारण गायला तर टाकायची गरज नाही. आणि आपल्या खिलाराला टाकून घेतो, नंतर आपल्याला करायची कुटी. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. तर उद्या भेटू पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.